गुरु शिष्यांचे भावनिक नाते. लोणार तालुक्यातील पार्डी शिरसाट शाळेतील प्रकार. लाडक्या शिक्षकांची विद्यार्थी व पालकांनी फोडला हंबरडा. गुरु शिष्याचे नाते किती घट्ट असते याचा प्रत्यय काल दिनांक तेरा सप्टेंबर रोजी लोणार पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या पार्डी शिरसाट या जिल्हा परिषद शाळेत पाहावयास मिळाला. त्यातच बदली झालेल्या शिक्षकांना गुरुवारी त्यांच्या नव्या शाळेवर रुजू होण्याचे आदेश धडकले. त्यामुळे पार्डी शिरसाट येथील सहाय्यक शिक्षक राजेश भास्कर केसापुरे यांच्या झालेल्या बदलीने विद्यार्थ्यांसह ग्रामस्थांनी हंबरडा फोडला. काल दिनांक तेरा रोजी बदली झाल्यामुळे शिक्षक केसापुरे यांना अखेर निरोप देण्याच्या शाळेच्या वतीने निरोप समारंभ आयोजित केला होता. यावेळी गुरु व शिष्य यांचे नाते किती घट्ट असते याचा प्रत्यय पाहावयास मिळाला. गुरुजींची बदली होणार व गुरुजी आता आपल्या उद्यापासून शिकवण्यास येणार नाही म्हणून उपस्थित असलेल्या विद्यार्थ्यांनी हंबरडा फोडला व अक्षरशः शिक्षकांच्या गळ्यात पडून ढसाढसा रडले व काही विद्यार्थ्यांनी या दरम्यान आमचे शिक्षक आम्हाला परत द्या अशी विनवणी केली. लोणार तालुक्यातील पार्डी शिरसाट येथे शिक्षक राजेश केसापुरे हे गत वीस वर्षापासून येथे कार्यरत आहेत. त्यांनी या काळात विविध शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी विविध उपक्रम राबवले आहेत. त्यामुळे पार्डी येथील सरपंच पंजाबराव शिरसाट व शाळा व्यवस्थापक समिती अध्यक्ष व समितीच्या वतीने यथोचित सत्कार करण्यात आला आहे. CT India News साठी प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.